नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्या बँक खात्यावरती आता रक्षाबंधनाच्या अगोदर पैसे हे जमा होतील. त्यांना आता दुसरे काहीही करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर ज्यांचे फॉर्म हे पेंडिंग आहेत त्यांना फॉर्म हा अप्रूव्ह होण्याची वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जेवढ्या पण महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह झाले आहेत. त्याच्यानंतर बऱ्याचशा महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये दाखवत आहेत. तर ज्यांचे पेंडिंगमध्ये दाखवत आहेत त्यांना त्यांचे फॉर्म हे अप्रूव्ह होण्यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. तसेच ज्या महिलांचे फॉर्म हे इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहेत त्या महिलांचे फॉर्म हे आज किंवा उद्यामध्ये शंभर टक्के अप्रूव्ह होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज हे डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी फॉर्म हा एडिट करावा आणि पुन्हा सबमिट करावा. तसेच ज्यांचे फॉर्म एकदा एडिट केल्यानंतर पुन्हा डिसअप्रूव्ह झाले आहेत त्यांना एडिटचा ऑप्शन येत नाहीये, अशा महिलांनी पुढील अपडेट येईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अगोदर पहिल्यांदा सबमिट केल्यानंतर ज्या महिलांचे अर्ज हे डिसअप्रूव्ह झाले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी तो फॉर्म एडिट करून पुन्हा सबमिट केला होता, परंतु पुन्हा सबमिट केल्यानंतर सुद्धा त्यांचा फॉर्म हा जर डिसअप्रूव्ह झालेला असेल तर अशा वेळेस महिलांना एडिट करण्यासाठी ऑप्शन त्या ठिकाणी येत नाहीये. तर अशा महिलांनी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण की पुढे असे अर्ज एडिट करण्यासाठी ऑप्शन हा तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या महिलांचे एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंग आहे परंतु त्यांच्याकडून फॉर्म हा सबमिट झाला आहे त्यांनी काळजी करू नये, त्यांचे फॉर्म हे अप्रूव्ह होतील. जर तुम्ही हा फॉर्म व्यवस्थितपणे भरलेला असेल तर शंभर टक्के तुमचा फॉर्म हा S M S verification pending असताना सुद्धा अप्रूव्ह होणार आहे, कारण की असे बऱ्याचशा महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत. या ठिकाणी फॉर्म भरत असताना बऱ्याचशा महिलांचे एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंग आहे, कारण की ॲप व्यवस्थित चालत नसल्या कारणाने त्यांचे या ठिकाणी व्हेरिफिकेशन हे झालेले नाही आणि त्यांचे एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंगमध्ये दाखवत आहे. परंतु अशा महिलांचे अर्जसुद्धा जर सबमिट झाले असतील तर त्यांनी काळजी करू नये, त्यांचे फॉर्मसुद्धा अप्रूव्ह होतील आणि अशा बऱ्याचशा महिलांचे फॉर्म हे अप्रूव्हसुद्धा झालेले आहेत, त्यामुळे अशा महिलांनी काळजी करू नये. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत त्यांना फॉर्म हा नवीन भरावा लागणार आहे, परंतु नवीन फॉर्म भरण्यासाठी सध्या अडचणी येत आहेत, त्यामुळे नवीन फॉर्म भरणे सुरू होण्यासाठी अजून काही थोडे दिवस वाट पाहावी लागणार आहे. नवीन काही अपडेट आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा नवीन फॉर्म हा भरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, आता नवीन फॉर्म मोबाईल ॲपमधून भरले जाणार नाहीयेत, ते तुम्हाला वेबसाईटवरून भरावे लागतील. परंतु आता सध्या वेबसाईटसुद्धा सुरळीत चालत नाहीये, त्यामुळे फॉर्म भरण्यासाठी घाई करू नये. ज्यावेळेस ही वेबसाईट व्यवस्थितपणे सुरू होईल त्यावेळेस तुमचा फॉर्म हा या ठिकाणी तुम्ही भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर अगोदर तुम्ही ॲपमध्ये फॉर्म भरलेला असेल तर पुन्हा वेबसाईटवर फॉर्म भरू नका. ॲपवरती भरलेला फॉर्म हा त्याच ठिकाणी दुरुस्त करून त्या ठिकाणी पुन्हा सबमिट करा, परंतु वेबसाईटवरती तो फॉर्म पुन्हा भरू नये. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या महिलांनी ॲपमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना त्यांचे फॉर्मचे स्टेटस हे ॲपवरतीच दिसणार आहे, वेबसाईटवरती त्यांना ते दिसणार नाही. आणि सध्या मित्रांनो, आता नारी शक्ती ॲप ही व्यवस्थितपणे चालत नाहीये, परंतु रात्री उशिरापर्यंत ही मोबाईल ॲप्लिकेशन व्यवस्थितपणे चालत असते, त्यामुळे तुम्ही त्यावेळेस तुमचा स्टेटस हा चेक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स मित्रांनो तुमच्यासाठी या ठिकाणी मी घेऊन आलो होतो. तसेच मित्रांनो या संबंधित तुमचे अजून काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. मी शंभर टक्के तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.